भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेचा गेम केलाय का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्यांना पडलाय आणि त्याचं सरळ सरळ उत्तर असं आहे का होय, भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे यांचा गेम केलाय. आता जर आपण पार्श्वभूमी जर बघितली तर ज्या वेळेस एकनाथ शिंदेनी आपण म्हणू त्या काळामध्ये गद्दारी केली म्हणा किंवा शिवसेनेतून बाहेर पडले, काय बंड केले त्यांच्या भाषेमध्ये, आणि ते एवढं सांगत होते का 33 देशांनी आमच्या बंडाची नोंद घेतली, तर मग अशा ह्या एकनाथ शिंदेबरोबर 40 आमदार गेले, 13 खासदार गेले आणि इतकं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने मोठ्या मनानं आणि किंवा छातीवर दगड ठेवून, आपण साधारणतः बघितलं असेल चंद्रकांत पाटलांनी सुद्धा म्हणलं होतं का बाबा आम्ही छातीवर दगड ठेवून एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केले आणि मुख्यमंत्री केलं. आणि मग आता भारतीय जनता पार्टीकडे 105 आमदार असताना सुद्धा 10 मंत्री आणि इकडं एकनाथ शिंदेकडे 40 आमदार असताना सुद्धा 10 मंत्रीपदं दिली गेली आणि एकंदरीत एकनाथ शिंदेला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं गेलं. आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, पण ह्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेची ती किंमत होती पुरेपूर वसूल केली, म्हणजे मुख्यमंत्री पद त्यांना दिल्याची किंमत पूर्ण वसूल केली आहे. आता आपण बघतोय का जे 13 खासदार एकनाथ शिंदे गटाचे होते त्यातले जर आपण बघितलं तर फक्त 7च जागा आतापर्यंत डिक्लेअर झाल्यात आणि बाकीच्यापैकी म्हणजे जवळजवळ 6 खासदारांचं तिकीट हे कापल्यात जमा आहे. आता त्यातलं आपण बघितलं असेल भावना गवळीचं तिकीट कापलेलं आहे, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने त्यांचं तिकीट कापलेलं आहे, धैर्यशील मानेंची तिकडं उमेदवारी डिक्लेअर करून तिकीट मागे घेण्यात आलेले आहे, इकडं हिंगोलीचे हेमंत पाटील त्यांचं सुद्धा तिकीट डिक्लेअर करून मागे घेण्यात केलेलं आहे. आता ही गोष्ट वेगळी का त्यांच्या बायकोला तिकीट दिलं भावना गवळीच्या जागी, पण ते कळायलाच मार्ग नाही ना. आता भावना गवळी वाशिममध्ये, ह्या इकडे हिंगोलीमध्ये, आता फक्त त्या म्हणजे हेमंत पाटलांच्या बायकोचं माहेर वाशिम आहे आणि म्हणून तिकडे तुम्ही वाशिमचं त्यांना तिकीट दिलं, पण भावना गवळी तर 5 वेळेस तिकडे खासदार होत्या. तर म्हणजे हे जे कोडं आहे ते कोडं एकंदरीत न कळणार आहे. पण खरा गेम कुठे केला आहे आपण मित्रांनो बघितलं असेल का त्या काळी शिवसेनेची आत्तासुद्धा म्हणजे आत्तापर्यंत शिवसेनेचा गड कुठे होता, ठाणे, कल्याण, मुंबई आणि कोकण. आपण जर बघितलं तर आता जवळजवळ ही कल्याणची जागा मिळवता मिळवता किती नाकी नऊ आलेत, किती घाम आला एकनाथ शिंदेला, भाजपची किती लाचारी पत्करावी लागली आणि तेव्हा कुठं देवेंद्र फडणवीसनं तिथं एकनाथ शिंदेच्या पोराची खासदारकीचं तिकीट डिक्लेअर केलं. आता ते पण करण्यामागे त्यांचा असा गेम आहे का म्हणजे आता बाबा आम्ही कल्याणचं तुमच्या मुलाला तिकीट दिलंय आणि म्हणजे ठाणा आमचं, आता म्हणजे ठाण्याची जी जागा आहे ती ठाण्याची जागा सुद्धा ही भारतीय जनता पार्टीकडे राहणार आहे. मुंबईमध्ये जवळजवळ 6 खासदाराच्या जागा म्हणजे का जवळजवळ मुंबईमध्ये 6 जागा असतात आणि त्या 6 पैकी फक्त एकच जागा एकनाथ शिंदे गटाला दिली. आणि बाकी आता इकडे आपल्याला माहिती असेल या पालघर वगैरे त्या मार्गे समजा गुवाहाटीला हे सगळे लोक गेले आणि तिकडे जाऊन काय डोंगर, काय झाडी, काय ते हॉटेल, वा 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 असे डायलॉग आपण ऐकले. पण ते पालघर सुद्धा आता एकनाथ शिंदेच्या हातातून गेले. आणि म्हणजे जर आपण बघितलं, ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचा गड होता ना त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्या गडामधून एकनाथ शिंदेला रोखण्याचं काम केलंय आणि किंवा म्हणजे तिथून त्यांचा उमेदवारच देता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण केली. आता आपण बघितलं इकडे कोकणच्या पट्ट्यामध्ये जर कोकणामध्ये जर आपण बघितलं तर इकडे या साईडला सिंधुदुर्गमध्ये जर बघितलं तर तिथे आता सध्या म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस शिवसेना एकत्र होती त्यावेळेस तिथे जो खासदार होते ते होते विनायक राऊत, ते शिवसेनेचे, पण ते काय एकनाथ शिंदे बरोबर गेले नाही. म्हणून मध्ये मध्ये आपण बघितलं असेल का म्हणजे तिथे जे काय आहेत उदय सामंत, आता ते मंत्री आहेत एकनाथ शिंदे बरोबर आणि त्यांचे भाऊ आहेत किरण सामंत, त्यांना लोकसभा लढवायची त्यांनी बराच त्यांचा प्रचार पण चालू केला होता, तयारी सुद्धा केली होती. पण आता नारायण राणे तिथं असं म्हणणं आहे का भाजपला जागा पाहिजे आम्हाला, मला तिथं लढायचं आहे. आता त्यांनी बॅनरबाजी, पोस्टरबाजी, प्रचार सभा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू केलेल्या आहेत. मग तर एकंदरीत प्रश्न असा पडतो की ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला होता त्या बालेकिल्ल्यामध्येच एकनाथ शिंदेला खिंडीत पकडायचं काम भारतीय जनता पार्टीने केले. म्हणजे आता प्रश्न असा झाला आहे की ह्या 13 खासदार जे त्यांच्याबरोबर गेलेले आहेत ते पस्तावलेत, अरे कशाला आम्ही याच्याबरोबर गेलो म्हणून, जर आमच्या जागा आम्हाला भेटू शकत नाही, आमचं तिकीट आम्हाला भेटू शकत नाही तर उपयोग काय, मग आम्ही एकनाथ शिंदेबरोबर जाऊन काय कमवलं, हा त्यांच्यापुढे पडलाय प्रश्न. आणि आता त्याच्यामुळं हे 40 जे आमदार आहेत ना त्या 40 आमदारांची धाकधूक वाढली. अरे बाबा खासदार म्हणजे जे 4-4 5-5 खासदार आहेत त्या 4-4 5-5 खासदारांची अशी अवस्था झाली आहे, म्हणजे जे 4-4 5-5 जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांची अशी अवस्था झाली तर आमचं काय होणार. आणि म्हणून आता जवळजवळ बातम्या अशा येतात का 10 ते 15 आमदारांनी परत माननीय उद्धवसाहेब ठाकरेंबरोबर संपर्क साधायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीनं मुख्यमंत्रीपद तर दिलं एकनाथ शिंदेला, पण त्याची पूर्ण किंमत, पुरेपूर किंमत ही आता ही एकनाथ शिंदेकडनं वसूल करायचं काम चालू केलेलं आहे. आणि एकनाथ शिंदेचा काय हात आता दगडाखाली गेलाय ना आता, कारण पहिलं आपण बघितलं असेल 2014 साली हेच म्हणजे का तिथे मोठ्या याच्या सभेमध्ये यांनी ठाण्यात सांगितलं होतं का साहेब, उद्धवजी साहेब हा घ्या माझा राजीनामा, मी भाजपच्या मांडीला मांडी लावून काम करू शकत नाही, भाजपचे नेते हे शिवसेनेला मोठं होऊन देत नाही, हे तुम्हाला माहिती होतं तेव्हापासून, तरी तुम्ही त्यांचा हात पकडला भाजपचा. आणि भाजपचा इतिहास असा आहे का भाजप त्याच्याबरोबरच्या पक्षांना संपवतो, छोट्या पक्षांना संपवतो, असंच आता झालं. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच तिथं जागा लढणार आहे. आणि तसा तो पारंपरिक बालेकिल्ला शिवसेनेचा, पण तिथे सुद्धा आता भारतीय जनता पार्टीने तळ ठोकलेला आहे. म्हणजेच जर एकंदरीत सगळा असा विचार केला तर आता भारतीय जनता पार्टीनं एकनाथ शिंदेचे जे जे गड होते, आता गड म्हणजे एकनाथ शिंदेचे नव्हते, जे जे शिवसेनेचे गड होते त्या गडापासूनच एकनाथ शिंदेला दूर ठेवलेलं आहे आणि तिथलेच उमेदवार एकनाथ शिंदेला कसे देता येणार नाही याची पुरेपूर पुरेपूर काळजी घेऊन त्यांनी एकनाथ शिंदेचा गेमच केलाय, ही बाकी नक्की. आणि मित्रांनो, तेव्हा आपले जे काही कॉमेंट्स असतील, आपले म्हणजे काही मतं असतील ते आपण खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.